मराठ्यांना कुणबी दाखले देण्यास सुरुवात करावी, मंत्रिमंडळ उपसमितीचे निर्देश. शासन निर्णय मागे घेण्याचा कोणताही प्रश्न नाही, असे उपसमितीचे अध्यक्ष जलसंपदा मंत्री राधाकिशन विखे पाटील यांनी मंगळवारी स्पष्ट केले. कुणबी प्रमाणपत्र देण्याचे निर्देश मंत्रिमंडळाने दिले आहे. हैदराबाद गॅझेट संदर्भात जारी करण्यात आलेल्या शासन निर्णयाची तातडीने अंमलबजावणी सुरू करावी, असे निर्देश मंत्रिमंडळ उपसमितीने राज्यातील विभागीय आयुक्त व जिल्हाधिकाऱ्यांना दिले आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली मंत्रिमंडळ उपसमितीने अतिशय विचारपूर्वक निर्णय घेतले आहेत व त्याची अंमलबजावणी सुरू झाली आहे. त्यामुळे शासन निर्णय मागे घेण्याचा कोणताही प्रश्न नाही, असे उपसमितीचे अध्यक्ष व जलसंपदा मंत्री राधाकिशन विखे पाटील यांनी मंगळवारी स्पष्ट केले. राज्यातील सामाजिक ऐक्य कायम राहावे यासाठी फडणवीस यांच्या भूमिकेनुसार उपसमिती काम करीत असून मंत्री छगन भुजबळ यांची भेट घेऊन गैरसमज दूर केले जातील. या संदर्भातील कोणताही दुराग्रह नसून उपसमितीने चर्चेची दारे खुली ठेवली आहेत, असे विखे पाटील यांनी स्पष्ट केले आहे. मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे यांच्या उपोषण आंदोलनामुळे हैदराबाद गॅझेट स्वीकार करून मराठा समाजातील नागरिकांना कुणबी दाखले देण्याबाबत शासन निर्णय जारी करण्यात आला आहे. तो रद्द करावा, अशी मागणी भुजबळ यांनी मुख्यमंत्री फडणवीस यांच्याकडे पत्राद्वारे केली आहे. या शासन निर्णयावरून ओबीसी समाज संतप्त आहे. या पार्श्वभूमीवर तो शासन निर्णय आणि जरांगे यांना दिलेल्या आश्वासनाची पूर्तता कशी करावी या संदर्भात उपसमितीची मंगळवारी बैठक झाली. त्यामध्ये त्यांनी स्पष्ट सांगितलं, कुठलाही प्रश्न मागे घेतला जाणार नाही. या बैठकीला मंत्री चंद्रकांत पाटील, मंत्री गिरीश महाजन, मंत्री आशिष शेलार, मंत्री माणिकराव कोकाटे, मंत्री दादा भुसे, मंत्री शिवेंद्रराजे भोसले, मंत्री मकरंद पाटील यांच्यासह वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. त्याबाबत माहिती देताना विखे पाटील म्हणाले, मराठवाडा आणि सातारा गॅझेट संदर्भात झालेल्या निर्णयाची अंमलबजावणी करण्यासाठी विभागीय आयुक्त आणि जिल्हाधिकारी यांच्याशी सविस्तर चर्चा करण्यात आली असून दाखले देण्याबाबत तसेच नोंदणीची छाननी करण्याबाबत अशा पद्धतीने कार्यवाही करता येईल याचा आढावा घेण्यात आला आहे. मराठा आंदोलकांवरील गुन्हे मागे घेण्याची प्रक्रिया सप्टेंबर अखेरपर्यंत राबवण्यात येणार आहे. यासाठी प्रत्येक सोमवारी जिल्हाधिकारी आणि जिल्हा पोलीस निरीक्षक यांच्याकडून आढावा घेऊन त्यांचा प्रस्ताव समितीपुढे सादर करण्यात येईल. या संदर्भात कालबद्ध अंमलबजावणी करण्याच्या सूचनाही त्यांनी यावेळी दिल्या आहेत. नेमकं आंदोलनामध्ये मृत पावलेल्या 96 व्यक्तींना शासन मदत देण्याबाबत निर्णय झाला असून गेल्या 2 दिवसात या रकमाही संबंधित जिल्हाधिकाऱ्यांकडे वर्ग करण्यात आल्या आहेत. मृतांच्या वारसांना शासकीय सेवेत सामावून घेण्याबाबत दिलेल्या आश्वासनाची पूर्तता करण्याची कार्यवाही सुरू करण्यात आली असून राज्य परिवहन महामंडळ आणि महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळामध्ये नोकरी देण्याबाबतचा प्रस्ताव तयार करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. मुंबईमध्ये मराठा आंदोलकांच्या गाड्यांवर करण्यात आलेल्या दगडात्मक कारवाई मागे घेण्यासंदर्भात सविस्तर अहवाल मागवण्यात आला असून या गाड्या नेमक्या कोणत्या होत्या याची शहानिशा करून निर्णय घेतला जाईल, असे विखे पाटील यांनी नमूद केले आहे.
मुख्यमंत्र्यांच्या भूमिकेनुसार निर्णय या ठिकाणी घेणे चालू आहे. मराठा समाजासंदर्भात निर्णय घेताना शासनावर कोणाचाही दबाव नव्हता. उपसमितीने 3-4 बैठका घेऊन सर्व महत्त्वपूर्ण निर्णय मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली व भूमिकेनुसार केले, असे विखे पाटील यांनी भुजबळ यांना घेतलेल्या आक्षेपांवर बोलताना स्पष्ट केले. मराठा समाजाप्रमाणेच ओबीसी समाजासाठीही मंत्रिमंडळ उपसमिती नेमण्यात आली आहे. दोन्ही समितींच्या अध्यक्ष आणि उपसमितींच्या एकत्रित बैठका घेऊन चर्चेतून मार्ग काढता येईल. उपसमितीने घेतलेल्या सर्व निर्णयांना अंमलबजावणी सुरू झाली आहे, मात्र त्यासाठी काही कालावधी लागेल, तेही विचारात घेतले पाहिजे, असे विखे पाटील यांनी नमूद केले आहे. आता त्यांनी सांगितलं आहे की मराठ्यांना कुणबी दाखले देण्यास सुरुवात करावी. त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवली आहे. जिल्हाधिकारी साहेब तुमच्या गावामध्ये, तुमच्या जिल्ह्यांमध्ये कुणबी प्रमाणपत्र दाखले देण्यास सुरुवात करतील. तुमच्यापर्यंत पोहोचले आहेत का नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आपल्या चॅनलवर जर कधी कोणी नवीन असेल तर चॅनलला लगेच जाऊन सबस्क्राईब करून टाका. आपल्या चॅनलवर लेटेस्ट न्यूज, लेटेस्ट अपडेट मराठीमधून येत असते, त्यासाठी लगेच जाऊन सबस्क्राईब करून टाका. व्हिडिओला लाईक केल्याशिवाय कुणीही जाऊ नका आणि कमेंट केल्याशिवाय कुणीही जाऊ नका.